बहुजन शिक्षक पतसंस्थेची पाचवी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीत संपन्न. बहुजन शिक्षक पतसंस्थेतर्फे आठ टक्के लाभांश जाहीर. सोलापूर. सभासदांशी आपले विश्वासाचे नाते जपत बहुजन शिक्षक व कर्मचारी सहकारी पतसंस्था मर्यादित, सोलापूर या पतसंस्थेने सर्व सभासद, खातेदार व कर्मचाऱ्यांच्या सहकार्याने चांगलीच भरारी घेतली आहे. सुलभ आणि पारदर्शक सेवेमुळे पतसंस्थेचा नावलौकिक असून हाच पतसंस्थेचा मानदंड आहे, असे प्रतिपादन पतसंस्थेचे संस्थापक तथा मानद सचिव समाजभूषण अण्णासाहेब भालशंकर यांनी व्यक्त केले. बाळे येथील श्री दिगंबरराव विश्वनाथ ढेपे प्रशाला येथे आयोजित केलेल्या बहुजन शिक्षक व कर्मचारी सहकारी पतसंस्था मर्यादित, सोलापूर या पतसंस्थेच्या पाचव्या वार्षिक सर्वसाधारण सभेत ते बोलत होते. या सभेच्या अध्यक्षस्थानी पतसंस्थेचे चेअरमन प्राचार्य बोधीप्रकाश गायकवाड तर उद्घाटक म्हणून जिल्हा उपनिबंधक कार्यालयातील निवृत्त अधिकारी दिगंबर ढेपे यांच्यासह पतसंस्थेचे संचालक मिलिंद भालशंकर, संचालिका मंजुश्री खंडागळे, प्रतिभा गायकवाड आदींची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यानंतर पतसंस्थेचे खजिनदार रवी देवकर यांनी संस्थेच्या वार्षिक अहवालाचे वाचन करून पुढील विषयांना मंजुरी घेतली. यानंतर पतसंस्थेच्या सभासदांचे, गुणवंत पाल्यांचे तसेच ज्या सभासदांची पदोन्नती, निवड, नियुक्ती झाली आहे अशांचा पतसंस्थेच्या वतीने सन्मानचिन्ह, गुलाबपुष्प देऊन मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यानंतर सभासदांच्या वतीने राम गायकवाड, सावकार कारंडे, नितीन गायकवाड यांनी पतसंस्थेच्या पारदर्शक कामकाजाचे कौतुक करीत पतसंस्थेचे आभार मानले. काशीनाथ जंगलगी यांनी विमा संदर्भात माहिती दिली. यावेळी पतसंस्थेतील सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रास्ताविक पतसंस्थेचे चेअरमन बोधीप्रकाश गायकवाड यांनी केले. सूत्रसंचालन व्हाईस चेअरमन प्राध्यापक युवराज भोसले यांनी केले, तर संचालक प्रफुल्ल जानराव यांनी आभार मानले. यानंतर सदस्यांना लाभांश वाटप झाल्यानंतर स्नेहभोजन देण्यात आले.